भाललोचन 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 धावरे. भाललोचन भाललोचन भावलोचन पावरे. मस्तके शशीची कला मृदुमंगला सुखशीतला. अमृत जीतून वरसते नित शांतवू जगती तला. मोहवीनच अल्पती हर ध्यान मग्नच सर्वदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते नच आपदा. निर्मला मधुरा शिवा शुभ सर्व मंगलकारिणी. वाहते झुळू गौतमी जनतारिणी अघहारिणी. स्वच्छता परिशांभवी न च वाढवू शकते कदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. शैलजा सुभगा सती अतिशोभना सुमकोमला. अंकभूषण होऊनी करवेष्टिते मृदु आगळा. चित्तना चळते परी सुख सेवुनी विषयी मुदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. क्षीरसागर मंथिती सुर घेऊनी असुरासवे. लाभली रत्ने बहु न च घेतली परिती भवे. कालकूटच सेविले इतरास वाटून संपदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. व्योम पावक पवन तपन औषधी पती चंद्रमा. जीवना प्रतिदेत ते जल शोषिते नितती क्षमा. आठवे यजमान रूपही मूर्त जो धरितो सदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. विठ्ठले धरिले श्री निजलिंगते मुकुटाकृती. अत्रि गौतम गार्ग्य कश्यप देवलादिक वंदिती. सेविती कविभाट होऊन इंद्रही धरितो पदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. जाळिले मदना हटे परिनाचतो शबरी सवे. मोहिनी कवळू बघे गजचर्मही धरितो नवे. रावणा वरदे हरी त्रिपुराची या परिदुर्मदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा. शोभतो जलदा परी हरी इंदिरावर सावळा. कुंद सुंदर गौर हा हर भेदना परिराहिला. पांडुरंगच बोलती गुज भाविका कळले यदा. श्री शिवा भजतो अशा मज बाधते न च आपदा.
वेदही मौनावले नच पावले मुनिजा प्रती, भाविका परिभेटतो हृदयात हा गिरिजापती. आपुले म्हणता तये लवना उणे उरते तदा, श्री शिवा भजतो अशा मज बाधते नच आपदा. शैव वैष्णव सौर शाक्त गाणपत्य मतांतरी, वस्तुजी भजनीयती नच शंकरा विण दुसरी. वन्द्यः स्तवनीयः नितसेव्यः सकला सदा, श्री शिवा भजतो अशा मज बाधते नच आपदा. पार्वती वर चंद्रशेखर नागभूषण शांतधी, ज्ञानदायक विश्वमोहक नाथ हा करुणानिधी. भाव ठेवून मानसी दृढ कामदाहक कामदा, श्री शिवा भजतो अशा मज बाधते नच आपदा. भाललोचन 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 धावरे, भाललोचन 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 पावरे.